कालच्या बेलनंतर
त्यांना कालच कोर्टानं हा काल बेलनंतर परत अजून एकदा समन्स पाठवलं की तुम्ही चौकशीसाठी हजर राहा.
कसं आहे, इलेक्शन आलेलं आहे, त्याच्यामुळे उन्हाळाही वाढत चाललाय आणि त्याच्यामुळे आईस म्हणजे आम्हाला वाटलं होतं की सुडाचं राजकारण कुठेतरी थांबेल, पण ते काय थांबताना दिसत नाही.
अरविंद केजरीवालांना जाणून बुजून टार्गेट केलं जातं.
शक्यता नाकारता येत नाही. एकतर कालच त्यांना रिलीफ मिळालाय. मी माननीय कोर्टांचे आभार मानते की आम आदमी पार्टीची भ्रष्टाचाराच्या विरोधात या देशात एक खूप मोठी लढाई त्यांनी उभी केली आणि अतिशय यशस्वी असे अरविंद केजरीवालजी, ज्यांना दिल्लीच्या जनतेने, त्यानंतर पंजाबमध्ये पक्ष वाढतोय, त्यामुळे देशामध्ये अनेक ठिकाणी आम आदमी पार्टी भ्रष्टाचाराच्या विरोधात लढते. त्या पार्टीच्या मुख्यमंत्र्यांना ज्या पद्धतीने नोटिसेस पाठवल्या जातात आणि त्यांना माननीय कोर्टाने रिलीफ दिलेला आहे, तरी हे सुडाचं राजकारण सुरू होतंय अशी एक साधारण समाजात सगळीकडे चर्चा ऐकायला मिळते.
ते आज बारामतीमध्ये चंद्रकांत.